टेंभी नाक्यावर शिवसेना आणि ठाकरे गटात राडा. राऊत यांच्याकडून आनंद दिघेंना अभिवादन तर शिवसेनेकडून दुग्धाभिषेक. ठाकरे गटाकडून ठाण्यात आयोजित मेळाव्यापूर्वी संजय राऊत यांनी टेंभी नाक्यावरील दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन केले. तर काही क्षणातच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तेथे पोहोचले आणि त्यांनी अपवित्र हातांचा स्पर्श पुतळ्याला झाल्याचा आरोप करत पुतळ्याला दुधाने अभिषेक केला. यावेळी दोन्हीकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. ठाकरे गटाच्या वतीने ठाण्यातील एन के टी महाविद्यालयात रविवारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पक्षाचे नेते संजय राऊत, विनायक राऊत, चंद्रकांत खैरे, माजी खासदार राजन विचारे आदी नेते उपस्थित होते. मेळावा सुरू होण्यापूर्वी संजय राऊत हे टेंभी नाका परिसरातील शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी गेले. त्यावेळी संजय राऊत यांनी आनंद दिघे यांना अभिवादन करून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर हे सर्व नेते तिथून निघून गेले. मात्र याची माहिती शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळताच शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. संजय राऊत यांनी अर्पण केलेला हार काढून त्या ठिकाणी आनंद दिघे यांच्या पुतळ्याला दुधाने अभिषेक करण्यात आला. संजय राऊत यांचा आनंद दिघे यांच्या पुतळ्याला स्पर्श झाल्याचा आरोप करत दुधाचा अभिषेक करण्यात आला. टेंभी नाक्यावर तोपर्यंत दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमनेसामने आले होते. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊ न दिल्याने पुढील अनर्थ टळला. यापूर्वी शाखा ताब्यात घेण्यावरून दोन्ही पक्षात मोठा संघर्ष पाहायला मिळाला होता. संजय राऊत गेल्या पंचवीस वर्षात कधी आनंद दिघे यांना अभिवादन करायला गेले नाहीत, मग आजच का गेले, असा प्रश्न शहर प्रमुख हेमंत पवार यांनी उपस्थित केला. भविष्यात महापालिकेच्या निवडणुकीत दोन्ही पक्षात हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
शिवसैनिक असतील, महिला आघाडी असतील, आमच्या मीनाक्षी शिंदे असतील, सुधीर कोकाटे आहेत, तिथे सर्वांची सर्वांना सर्व आमच्या आमचे दिघे साहेब आमचे गुरु आहेत. गेले अनेक वर्ष आम्ही दिघे साहेबांची इने इनामे इथे आपल्याला सेवा करतोय. कुठच्याही परिस्थितीत आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करतोय, लोकांची समाजसेवा करतोय. सकाळी उठून लोकांवरती टीका करणं, शिंदे साहेबांवरती टीका करणं, लोकांवरती टीका करणं हे आमचं काम नाही. लोकांची सेवा करणं हे आमचं काम आहे. आणि अशा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अहो आता शिवसेनेची सेवा केली, लोकांची सेवा केली, या ठाण्याची त्या गोरगरीब जनतेची सेवा केली आणि त्यांना उठून सकाळचे संजय राऊत इथे येतात आणि हार घालतायत, ते आम्हाला पटलं नाही. गेले पंचवीस वर्ष कधी ते स्वतः दिघे साहेबांच्या समाधी स्थळावरती असो, दिघे साहेबांच्या ऑफिसला असो, कधीही ते आले नाही.
सर, अभिषेक करावा लागला या ठिकाणी.
स्पर्शाने अभिषेक करावा लागला.
ज्यांचे हात लागले ते हात कसे होते? अपवित्र हात होते. आणि अशा अपवित्र हाताला हाताच्या ह्याच्यासाठी आम्हाला दुधाभिषेक करावाच लागला ना. कारण दिघे साहेब आमचे दैवत आहेत. आमच्या दैवतावरती असं कोणीतरी येऊन काहीतरी करेल आणि मोठा मोठा होईल. जे जे संपलेले आहेत, शिंदे साहेबांनी त्यांचं अस्तित्व संपवलेलं आहे आणि अशा माणसांकडून दररोज शि- शि- शिंदे साहेबांवरती टीका होते, आमच्या पक्षावरती टीका होते, आमच्या नेत्यांवरती टीका होते आणि अशा माणसांनी आमच्या दिघे साहेबांच्या इथे येऊन पुतळ्याला हार अर्पण करणं कसलं हे आलंय. त्याच्याकरता आम्ही आमचा दुधाभिषेक सर्व महिला आघाडीच्या महिला आघाडी आहेत, जेंट्स कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, केलं आम्ही.
पण निवडणुकीच्या निवडणुका आल्या आहेत.
आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करतच नाही. आता राजन विचारेंना त्यांची जागा आम्ही दाखवलेलीच आहे. त्यांनी दिघे साहेबांना विसरले म्हणून त्यांना जनता विसरली, म्हणून धनुष्यबाणाला आमचे नरेश म्हस्के निवडून आले, संजय केळकर निवडून आले, दोनदा पडले ते आणि ते आता त्यांना आता उपरते काळ आले. ज्या वेळेला टेंभी नाक्यावरती दहीहंडी उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, यांचा प्रॉब्लेम चालू होता त्यावेळेला राजन विचारे उभे राहिले नाहीत, त्यावेळेला शिंदे साहेब उभे राहिले. ज्या अनाथ आश्रमाबद्दल राजन विचारे टीका करतात, कधी त्यांनी खिशातून काढलेत का बाबा हे राहून द्या आम्हाला, कुणाला दिघे साहेबांच्या याला कधी कधी खिशाला त्यांच्या आहे का काय खिसा आहे त्यांच्या शर्टाला?